आकाशवाणी MUMBAI. तुषार पवार राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सात सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ जाहीर. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून पाकिस्तानला अर्थसहाय्य योजनेच्या पुढच्या टप्प्यासाठी अकरा नवीन अटी. नवनियुक्त पोप लिओ चौदावे यांचा शपथविधी. हैदराबादच्या चारमिनार परिसरातल्या गुलजार हाऊसला लागलेल्या आगीत सतरा जणांचा मृत्यू. कोकण, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये येत्या शनिवारपर्यंत जोरदार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज जयपूर इथं झालेल्या सामन्यात पंजाब किंग्सचा राजस्थान रॉयल्सवर दहा धावांनी विजय. दहशतवादाविरोधात भारताची सामूहिक भूमिका स्पष्ट करण्यासाठी ऑपरेशन सिंदूर अंतर्गत सात सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळ लवकरच वेगवेगळ्या देशांना भेट देणार आहे. या संदर्भात संसदीय कामकाज मंत्री किरेन रिजिजू यांनी या शिष्टमंडळाचं नेतृत्व करणाऱ्या खासदारांची आणि सदस्यांची यादी जाहीर केली. त्यानुसार भाजपाचे खासदार बैजयंत पांडा यांच्या नेतृत्वाखालचा पहिला गट सौदी अरेबिया, बहरीन, कुवेत आणि अल्जेरियाला भेट देईल. भाजपा खासदार रविशंकर प्रसाद यांच्या नेतृत्वाखालचा दुसरा गट U K, France, Germany, European Union, Italy आणि डेन्मार्कला भेट देईल. जदयूचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालचा तिसरा गट इंडोनेशिया, मलेशिया, दक्षिण कोरिया, जपान आणि सिंगापूरला भेट देईल. शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखालचा चौथा गट युएई, लायबेरिया, काँगो आणि सिएरा लिओनला भेट देईल. CONGRESS चे खासदार शशी थरूर यांच्या नेतृत्वाखालचा पाचवा गट अमेरिका, पनामा, गयाना, ब्राझील आणि कोलंबियाला भेट देईल. द्रमुक खासदार कनिमोई करुणानिधी यांच्या नेतृत्वाखालचा सहावा गट स्पेन, ग्रीस, स्लोव्हेनिया, लाटविया आणि रशियाला भेट देईल. आणि राष्ट्रवादी CONGRESS पक्षाच्या खासदार सुप्रिया सुळे यांच्या नेतृत्वाखालचा सातवा गट इजिप्त, कतार, इथिओपिया आणि दक्षिण आफ्रिकेला भेट देणार आहे. आयएमएफए अर्थात आंतरराष्ट्रीय नाणेनिधीनं आपल्या अर्थसहाय्य योजनेच्या पुढच्या टप्प्यासाठी पाकिस्तानवर अकरा नवीन अटी लादल्या आहेत. तसंच पाकिस्तानच्या भारताबरोबरच्या तणावपूर्ण संबंधांमुळे योजनेच्या आर्थिक, परराष्ट्र आणि सुधारणाविषयक उद्दिष्टांना धोका निर्माण होऊ शकतो असा इशारा दिला आहे. नवीन अटींमुळे आयएमएफनं पाकिस्तानवर लादलेल्या अटींची एकूण संख्या पन्नासवर गेली आहे. नवीन अटींमध्ये सतरा हजार सहाशे अब्ज रुपयांच्या नवीन अर्थसंकल्पाला संसदीय मान्यता, वीज बिलांवर कर्जसेवा अधिभारात वाढ आणि तीन वर्षांपेक्षा जास्त वापर झालेल्या जुन्या कारच्या आयातीवरचे निर्बंध उठवणं यांचा समावेश आहे. व्हॅटिकन सिटीमधल्या सेंट पीटर चौकात आज नवे पोप लिओ चौदावे यांचा शपथविधी सोहळा संपन्न झाला. यावेळी कार्डिनल डॉमिनिक मॉम्बर्टी यांनी पोप लिओ चौदावे यांना विधिवत पॅलियम अर्पण केला आणि ते चर्चचे प्रमुख असल्याची औपचारिकता पूर्ण केली. या ऐतिहासिक सोहळ्यात अमेरिकेचे उपराष्ट्राध्यक्ष जे डी व्हॅन्स, परराष्ट्र सचिव मार्को रुबिओ, युक्रेनचे अध्यक्ष वोलोदिमीर झेलेन्स्की तसंच कॅनडा आणि ऑस्ट्रेलियाच्या प्रधानमंत्र्यांसह जगभरातले अनेक प्रमुख नेते आणि धर्मगुरू सहभागी झाले. यावेळी पोप लिओ यांनी पहिला धर्मोपदेशही दिला. सर्वांनी एका कुटुंबाप्रमाणे एकजूट होण्याचं आवाहन त्यांनी केलं.
ऑपरेशन सिंदूरच्या गौरवार्थ देशभरात तिरंगा यात्रा काढली जाते. नागपूर जिल्ह्यात सावनेर इथं निघालेल्या तिरंगा यात्रेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस सहभागी झाले. बातमीदारांशी बोलताना त्यांनी सांगितलं.
प्रत्येक व्यक्ती हा सैन्याच्या पाठीशी उभा आहे हे दर्शवलं पाहिजे. याकरता ग्रामपंचायतीमध्ये देखील तिरंगा यात्रा काढण्यात येते आहे. अतिशय भव्य अशा प्रकारची तिरंगा यात्रा संपन्न केलेली आहे.
नागपुरात भाजपाचे प्रदेशाध्यक्ष आणि राज्याचे महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वात सिंदूर सन्मान तिरंगा यात्रा काढण्यात आली. जालना शहरात आयोजित तिरंगा रॅलीत माजी केंद्रीय मंत्री रावसाहेब दानवे, आमदार अर्जुन खोतकर, नारायण कुचे आणि संतोष दानवे सहभागी झाले. यावेळी रावसाहेब दानवे म्हणाले.
या देशातले सैनिक जो कोणी आमच्याकडे डोळे वटारून पाहिल त्याचा डोळा फोडल्याशिवाय राहणार नाही. ही ताकद आमच्या सैनिकामध्ये आहे. आणि म्हणून या देशातले सगळे नागरिक एकत्र झालेले आहेत. या देशाच्या प्रधानमंत्र्याच्या नेतृत्वात या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं सुद्धा देशभर रॅल्या काढल्या, सर्व पक्ष त्यामध्ये सामील झाले. आणि मला असं वाटतं की हा देश एक संघ आहे, एक संघ राहावा या मताशी सर्व देश एकत्र आहे.
आमदार अर्जुन खोतकर म्हणाले.
हे पहिल्यांदा नाही, पण अनेकदा असं घडलं की ज्या ज्या वेळेस पाकिस्तानने नाटक केलं त्या सर्व ठिकाणी पाकिस्तानला चारी मुंड्या चीत करण्याचं काम या ठिकाणी केलेलं आहे. त्यामुळं सैनिकाच्या सन्मानासाठी तिरंगा यात्रा या ठिकाणी निघालेली आहे. आम्ही जवानांच्या पाठीमागं आहोत.
सेनापदकप्राप्त माजी कॅप्टन भानुदास शिरसाट यांनी सांगितलं.
अशा प्रकारचे ऑपरेशन भारतीय सेनेने या अगोदरही केलेले आहेत आणि यानंतरही होत राहणार, कारण की ही आपल्याला नेहमीचीच गरज आहे. भारतीय सेनाचे तिन्ही दल आपापल्या कार्यक्षेत्रामध्ये बिलकुल सज्ज असतात आणि ते दुश्मनाविषयी नेहमीच निगराणी ठेवून सज्ज असतात. भारतीयांच्या सुरक्षेसाठी आपल्या जीवाची पर्वा न करता ते विविध ऑपरेशन करत असतात. त्यातीलच एक ऑपरेशन सिंदूर होतं आणि पहलगामचा.
विविध संस्था स्वतंत्रपणे कार्य करत असून जर या विविध संस्था स्वतंत्रपणे कार्य करत असून जर या संस्थांचा आपापसात समन्वय साधला आणि त्यांना योग्य दिशा दिली तर कृषी क्षेत्रात चमत्कार होऊ शकतो. त्यामुळे आता एक देश, एक राज्य, एक कृषी आणि एक पथक अशा योजनेची आपण घोषणा करत असल्याचं त्यांनी सांगितलं. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या MUMBAI केंद्रावरून देत आहोत. आकाशवाणी MUMBAI ची सर्व बातमीपत्र news on air dot G O V dot in या आमच्या संकेतस्थळावर आपण ऐकू शकता. हैदराबादच्या चारमिनार परिसरातल्या गुलजार हाऊसला आज सकाळी लागलेल्या आगीत सतरा जणांचा मृत्यू झाला. मृतांमध्ये आठ लहान मुलं आणि सहा महिलांचा समावेश आहे. गजबजलेल्या परिसरातल्या या दुमजली इमारतीत शॉर्ट सर्किटमुळे आग लागली असावी असा प्राथमिक अंदाज आहे. आठ जणांचा धुरामुळे गुदमरून मृत्यू झाला तर नऊ जण उपचारादरम्यान मरण पावले. केंद्रीय कोळसा मंत्री जी किशन रेड्डी यांनी घटनास्थळाला भेट देऊन पाहणी केली, तसंच पीडितांना सर्वतोपरी मदत करायचं आश्वासन दिलं आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी या घटनेबद्दल तीव्र दुःख व्यक्त केलं आहे. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांनी या दुर्घटनेबद्दल दुःख व्यक्त केलं असून मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी दोन लाख रुपये तर जखमींना प्रत्येकी पन्नास हजार रुपये अर्थसहाय्य जाहीर केलं आहे. तेलंगणा सरकारनं मृतांच्या कुटुंबांना प्रत्येकी पाच लाख रुपयांचं अर्थसहाय्य जारी केलं आहे.
सोलापूर जिल्ह्यात अक्कलकोट इथं आज पहाटे एका कापड कारखान्याला लागलेल्या आगीत आठ जण मरण पावले. आगीची माहिती मिळताच अग्निशमन दलानं घटनास्थळी धाव घेत बचावकार्य सुरू केलं आणि संध्याकाळी साडेपाचच्या सुमाराला ही आग आटोक्यात आणली. या आगीतून तीन जणांना बाहेर काढलं असून त्यांना रुग्णालयात दाखल केलं आहे. कोकण, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये आजपासून चोवीस मेपर्यंत जोरदार ते अतिजोरदार पाऊस पडायचा अंदाज हवामान विभागानं वर्तवला आहे. ईशान्य भारत, पश्चिम बंगालमधील हिमालयाचा पायथा, सिक्कीममध्ये पुढच्या पाच ते सहा दिवसात विजांचा कडकडाट आणि मेघगर्जनेसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. पश्चिम राजस्थान आणि जम्मू काश्मीरमध्ये गुरुवारपर्यंत उष्णतेची लाट येण्याची शक्यता आहे. ओदिशामध्येही आज आणि उद्या उष्ण आणि दमट हवामान राहण्याचा अंदाज आहे. आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज जयपूर इथं झालेल्या सामन्यात पंजाब किंग्सनं राजस्थान रॉयल्सवर दहा धावांनी विजय मिळवला. पंजाब किंग्सनं प्रथम फलंदाजी करताना निर्धारित वीस षटकात पाच गडी गमावून दोनशे एकोणीस धावा केल्या. नेहल वढेरानं सर्वाधिक सत्तर तर शशांक सिंगनं नाबाद एकोणसाठ धावांचं योगदान दिलं. या धावसंख्येचा पाठलाग करताना राजस्थान रॉयल्सच्या यशस्वी जयस्वाल आणि वैभव सूर्यवंशी यांनी तडाखेबंद सुरुवात केली. मात्र हे दोघं बाद झाल्यानंतर ध्रुव जुरेलच्या त्रेपन्न धावांचा अपवाद वगळता इतरांना चांगली कामगिरी करता आली नाही. त्यामुळे ते वीस षटकात सात गडी गमावून दोनशे नऊ धावाच करू शकले. या स्पर्धेतला आजचा दुसरा सामना दिल्लीत अरुण जेटली स्टेडियमवर दिल्ली कॅपिटल्स आणि गुजरात टायटन्स यांच्यात सुरू आहे. गुजरात टायटन्सनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण करायचा निर्णय घेतला आहे. शेवटची बातमी आली तेव्हा दिल्ली कॅपिटल्सच्या सात षटकात एक बाद पन्नास धावा झाल्या होत्या. प्राथमिक कृषी पतपुरवठा संस्थेच्या पुनरुज्जीवनासाठी नवीन धोरण जाहीर करण्याचा विचार केंद्रीय गृह आणि सहकार मंत्री अमित शहा यांनी आज व्यक्त केला. अहमदाबाद इथं गुजरात राज्य सहकार संघटनेनं आयोजित केलेल्या सहकार परिषदेला ते संबोधित करताना बोलत होते. नौवहन उद्योगात महिलांना अधिक संधी उपलब्ध करून दिल्यानं महिला सक्षमीकरणाचं उद्दिष्ट साध्य करतानाच नौवहन क्षेत्रात नवोन्मेष आणि मजबूतीकरणाला चालना मिळेल, असं केंद्रीय बंदर आणि नौवहन मंत्री सर्बानंद सोनोवाल यांनी म्हटलंय. नौवहन क्षेत्रातल्या आंतरराष्ट्रीय महिला दिनानिमित्त आज MUMBI त आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. भारतीय अंतराळ संशोधन संस्था इस्रोनं आज E O S zero nine या पृथ्वी निरीक्षण उपग्रहाचं प्रक्षेपण केलं. मात्र उड्डाणाच्या तिसऱ्या टप्प्यात तांत्रिक बिघाडामुळे ही मोहीम अयशस्वी झाल्याचं इस्रोचे अध्यक्ष व्ही नारायण यांनी सांगितलं. ठळक बातम्या पुन्हा एकदा. दहशतवादाविरोधात भारताची भूमिका स्पष्ट करण्यासाठी सात सर्वपक्षीय प्रतिनिधी मंडळं जाहीर. आंतरराष्ट्रीय नाणेनिधीकडून पाकिस्तानला अर्थसहाय्य योजनेच्या पुढच्या टप्प्यासाठी अकरा नवीन अटी. नवनियुक्त पोप लिओ चौदावे यांचा शपथविधी. हैदराबादच्या चारमिनार परिसरातल्या गुलजार हाऊसला लागलेल्या आगीत सतरा जणांचा मृत्यू. कोकण, गोवा, कर्नाटक आणि केरळमध्ये येत्या शनिवारपर्यंत जोरदार पावसाचा हवामान विभागाचा अंदाज. आणि आयपीएल क्रिकेट स्पर्धेत आज जयपूर इथं झालेल्या सामन्यात पंजाब किंग्सचा राजस्थान रॉयल्सवर दहा धावांनी विजय. याबरोबरच आकाशवाणी MUMBAI केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.